हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog आहे YouTube चॅनलमध्ये. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे, त्यामुळे सगळ्यांना सगळ्यात आधी तर सॉरी म्हणून घेते, कारण की कारण हे तसंच होतं, बऱ्याचशाच गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा घरामध्ये चालू होत्या, म्हणजे घराचं काम चालू होतं, तर त्यामुळे घरात म्हणजे व्हिडिओ शूट करणं झालं नाही. बऱ्याचदा व्हिडिओ शूट केले पण व्हॉइस ओव्हर करता आला नाही, त्यामुळे मग ते डिलीट केले व्हिडिओ, कारण थोड्या दिवसांनी खूप दिवस जुने झाले ना ते व्हिडिओ टाकणं बोर होतं आणि ते म्हणजे कंटाळवाणं होतं. फ्रेश व्हिडिओ असेल तर व्हॉइस ओव्हर आणि सगळा व्हिडिओ म्हणजे प्रॉपरली अपलोड केला जातो. तर तसं माझ्यासोबत झालेलं आहे. सो चला, आज संडे आहे आणि थोड्याशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. मागे कुत्री जी आहे तर ते चगाळ्यामध्ये गेलेले आहेत, थोडासा आवाज येते ते इग्नोर करा. आणि आता मी आहे आमच्या घराच्या नवीन किचनमध्ये, जे की मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या किचनचं काम जे आहे तर ते स्टार्ट झालेलं आहे, चालू झालेलं आहे. आणि आता किचन जे आहे तर ते माझं कंप्लीट झालेलं आहे, फक्त आणखीन पसारा लावायचा राहिलेला आहे. तर हे आहे माझं किचन. आणि ना मी ना इकडे गुढीपाडव्याच्या दिवशी शिफ्ट झाले होते, पण त्याच्यानंतर ना थोड्याशा गोष्टी अशा होत गेल्या की म्हणजे शिफ्ट तर झाले होते प्रॉपरली, पण कसं झालं थोडंसं काम अजून चालू होती, कलरचं काम चालू होतं, थोडंसं ट्रॉलीचं काम चालू होतं, हे सगळं कामं चालू होती. त्यामुळे फक्त मुहूर्ताने म्हटलं तर गुढीपाडव्याच्या दिवशी मी इकडे शिफ्ट झालेली. आणि त्याच्यानंतर ना स्वयंपाक वगैरे बनवत होते, थोड्याशा गोष्टी झाल्या ज्या शूट करून टाकल्या असतं तर बरेच म्हणजे हे झालं असतं, मला कंटेंट मिळाला असता चांगला, पण नाही झालं माझ्याच्याने, कारण तुम्हाला माहिती आहे तर कामं घराची चालू असले की मग इलेक्ट्रिशियनचं काम चालू होतं, बऱ्याच गोष्टी अशी कामं जी होती ती किरकोळ सगळी कामं झालेली आहेत. आणि फायनली माझं घर जे आहे तर ते पूर्ण झालेलं आहे. आता माझी कामं सुरू होणार इथून. मला आता किचनचा सगळा पसारा वगैरे लावून घ्यायचा आहे. तर रोजची भांडी वगैरे तेवढीच मी घासून घेतलेली आहेत आणि रात्री डबे वगैरे सगळे वर घासून ठेवली होती. तर चला म्हटलं आज संडे आहे तर संडेचा थोडासा छोटासा व्हिडिओ शूट करून टाकूयात. आणि ह्या व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी ब्लीच फेशियल कसं करायचं तर हे सुद्धा मी शेअर करेन, शक्यतो पुढच्या व्हिडिओमध्येच टाकेन, व्लॉगमध्ये व्लॉगच शेअर करेन. तर चला, बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या इथून पुढे तुम्हाला शेअर होत राहतील. आणि पार्लरला जायचं राहिलेलं आहे, बघू शकता पूर्ण जंगल झालेलं आहे इकडे. तर असो चेहरा आता उन्हाने बघा माझा असं घाम सुटतो आणि ब्लॅक हेड म्हणजे डार्क सर्कल यायला लागतात. तर चला म्हटलं थोडं थोडं आता शू शूट शूट करायला सुरुवात करूया. आणखीन गुड न्यूज एक द्यायची होती तुम्हाला, तर ते त्याचा सेपरेट व्हिडिओ येईल, तो सुद्धा मी लवकरच शेअर करेन, शक्यतो दोन तीन दिवसातच शेअर करेनच. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
संडे म्हणलं ना नॅानव्हेज खायचा दिवस बघा. तर चला, आमच्या घरातसुद्धा दोन महिन्यानंतर नॅानव्हेज आलेलं आहे, मटण आलेलं आहे. तर सगळ्यात आधी ना मी मटण जे आहे तर ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अर्धा किलो मटण आहे. मुलं वगैरे कोण खात नाही, मी आणि मिस्टरच खातो. आणि मुलं फक्त रस्सा आणि बाजरीची भाकरी आवडीने खातात. तर आमच्या घरी ज्यावेळेस मटण असतं ना त्यावेळेस विकतची बाजरीची भाकरी असते किंवा घरी तरी बनवावी लागते. तर सगळ्यात आधी कांदा चिरून घेतला, त्यानंतर ना मटण स्वच्छ धुवून घेतलं होतं ते सुद्धा बाजूला ठेवून दिलं बारीक चिरून.
आणि कुकरमध्ये ना तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये ना कांदा परतून घ्यायचा, गुलाबी रंगावर परतून झाला की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मटण, हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, दोन चमचे आलं लसणाची पेस्ट आणि अर्ध्या लिंबाचा रस. तर हे सगळं घालून छान मिक्स करायचं. एक दहा मिनटं असंच आपल्याला परतायचं आहे हे कांद्यावर. आणि त्यानंतर ना ते मटण बुडेल इतकं पाणी घालायचं आहे, गरम पाणी. आणि शिट्ट्या चांगल्या काढून घ्यायच्या आहेत, ह्याला थोड्याशा शिट्ट्या जास्त काढायला लागतात, बोकडाचं मटण आहे ते. आणि ज्यावेळेस मटण असतं तर त्यावेळेला ही अशी घ लुडबुड चालू असते बघा, म्हणजे मदत करायला त्याच वेळेला येणार मिस्टर, असं आहे आमच्या घरामध्ये. तर खोबरं ते मी धुवून घेतलं होतं. त्यानंतर ना मी वाटणामध्ये ना फक्त खोबरं आणि टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर ना काय होतं, रस्सा वगैरे जो आहे तर तो थोडासा आंबटसर असा छान लागतो बघा. तर खोबऱ्याचं आणि टोमॅटोचं वाटण जे आहे तर ते तयार करून घेतलं. इकडं मटण पण छान शिजलं होतं. त्यातलं अळणी पाणी जे आहे तर ते आमच्या हानीसाठी काढून ठेवलं, कारण की आता ती प्रेग्नेंट आहे, तिला मटण वगैरे द्यायचं नाही आहे, अंडी वगैरे, उष्णता भरपूर आहे त्यामुळे. आणि त्यातला मी एक शौर्याला ना अळणी मटण काढून ठेवलं होतं, त्यातलं मी एक पीस खाऊन बघितला, मीठ वगैरे चेक केलं आणि मटण शिजले का हे सुद्धा चेक केलं. तर कढईमध्ये ना तेल घालून घेतलं, त्याच्यावर ना तयार वाटण केलेलं ते घालून घेतलं आणि सगळे मसाले, पावडर मसाले जे काय असतं ते घालून घ्यायचं आहे, तिखट मीठ घालून घ्यायचं आहे. आणि छान परतून घेतल्यानंतर तेल सुटलं की लगेच आपल्याला जे पाणी असतं ना मटणातलं ते घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला थोडंसं कमी वाटेल रस्सा तर तुम्ही गरम पाणी ओतून तुम्हाला हवे तेवढं प्रमाण करू शकताय. आणि वरून कोथिंबीर टाकली आणि छान दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या मंद आचेवर, म्हणजे छान अशी उकळी तयार होते बघा. आणि कट पण भरपूर येतो. तर कढईमध्ये ना सॉरी पातेल्यामध्ये ना का तेल घातलं, त्याच्यामध्ये ना मी कांदा घालून घेतला. आता मगाशच्या ह्याच्यामध्ये ना मी कांदा घातला नव्हता, कारण की आपण जे शि मटण शिजवताना कांदा घातलेला असतो ते सगळं त्या पाण्यासकट त्या ह्याच्यामध्ये गेलेलं असतं स्टॉकमध्ये, मटण स्टॉकमध्ये. कांदा छान परतून झाला की याच्यात आपल्याला तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि सगळे मसाले घालून घ्यायचे, जे काही तुमच्याकडे पावडर मसाले असतील ते, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर आणि चटणी आणि मीठ, हे सगळं घालून घ्यायचं. छान मिक्स करायचं, तेल सुटेपर्यंत परतायचं आणि आपलं जे शिजवलेलं मटण आहे तर ते घालून घ्यायचं आणि वरून कोथिंबीर घालून छान मिक्स करून हलवून घ्यायचं व्यवस्थित. मंद आचेवर ठेवायचं आपल्याला दहा मिनटं, एकदम मंद आचेवर. तुम्ही इथे रस्सा बघू शकताय. आणि ह्या रेसिपीचे Long video जे आहे तर चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहे, तर नक्की जाऊन व्हिजिट करा. आणि मला ना मटण अशा ग्रेव्ही टाईपमध्ये आवडतं.
तर मला ना पार्लरची अपॉइंटमेंट जी आहे तर ती मिळालेली आहे बघा. उद्या अकरा साडे अकरा वाजता मला पार्लरला जायचं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं, कारण मला बऱ्याच दिवस झालं मी पार्लर पार्लरची अपॉइंटमेंट जी आहे तर ती घेते पण मिळतच नाही आहे. तर बघू शकताय पूर्ण असं ॲब्रो वगैरे भरपूर, माझे काही इतके डार्क नाही आहेत आणि ग्रोथ पण माझी फार फार कमी आहे, फार म्हणजे फार दोन तीन महिन्यातून एकदा मी पार्लरला जाते.
आणि चला संध्याकाळचं रुटीन शेअर करूयात. झालं कसं की दुपारी जेवण वगैरे झालं व्यवस्थित, मग त्यानंतर ना घरामध्ये आता सगळेजण ए सी लावलं आणि झोपून टाकलं सगळ्यांनी आता, कारण ऊन भरपूर आहे बाहेर. उन्हामध्ये इकडे तिकडे बाहेर बसलं तरीसुद्धा ऊन लागतं. सो त्यामुळे आम्ही शक्यतो बाहेर जाणं टाळतो. आज संडे आहे, संडेला बाहेर कुठेही गेलेलो नाही आहे. तर चला आता संध्याकाळचं रुटीन शेअर करते. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे मी. बाकी थोडी थोडी कामंसुद्धा करून घेतली. उठून पण बराच वेळ झाला, असं नाही की मी आत्ता उठलेली आहे. आणि थोडीशी मी दुपारी ना झोपते पण लेट झोपते. लेट म्हटलं तर किती साडेचारला किंवा पाचला मला झोप येते, मग तिथून एक तासभर झोपते, असं माझं झोपेचं शेड्यूल असतं. तर चला जास्त वेळ नाही घेता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आमची हनी वगैरे बसलेली आहे इथे आणि तुम्ही इथे बघू शकताय बबडी. तिला ना आता फिरून आणायचं आणि बाहेर वाऱ्याला पाणी मारून ठेवले अंगणामध्ये. थोडंसं सुकलं की तिला बांधून सोडलं ना मग रात्री दहा वाजेपर्यंत ती निवांत झोपते. ते खालचं कोबा जो आहे तो तो गार व्हायला लागतो. तर तिला आधी फिरवून आणते, बाहेर बांधते आणि मग चहाची वगैरे तयारी करते. चहाला आता सध्या घरामध्ये कुणीही नाही आहे, मी एकटीच आहे. चला असं बोलत राहिले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर व्हिडिओ काम करत करत शेअर करते.
आता नॉनव्हेजचं जेवण आणि त्यात रविवार म्हटलं की कामाचा थोडासा आळसपणा येतोच बघा. तर दुपारची जेवलेली भांडी जी आहेत ती थोडीशी तशीच ठेवली होती. आता झाली संध्याकाळ, त्यानंतर ना मी उठले, झोपले होते, झोपून उठले आणि थोडीशी कपडे वगैरे काढायची होती, झाडू वगैरे करून घेतलं, सगळं आवरून घेतलं. त्यानंतर ना किचनमध्ये आलेले आहे. आता संडे त्या दिवशी नॉनव्हेज असतं ना आमच्या घरामध्ये, त्या दिवशी संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे तो थोडासा स्किप असतो किंवा थोडाफार करावा लागतो तेवढंच. त्यामुळे आता म्हटलं चला भांडी तर धुवून घ्यावीत. आणि चहा म्हणाल तर आमच्या घरामध्ये संध्याकाळचा चहा कधी बनतो किंवा कधी बनत नाही, किंवा मग कधी कधी बनतो त्यावेळेस लेटच बनतो, कारण की घरामध्ये कोणीही नसतं, मी एकटी असते. एकटीसाठी चहा करणं मला काही परवडत नाही, म्हणजे मी करत नाही तुम्हाला खरं सांगायचं तर. आणि असं म्हणजे पावसाळ्याचं वातावरण असेल तर त्यावेळेला मात्र करून पिते. तर भांडी जी आहे तर ती सकाळी घासून ठेवली होती तीसुद्धा लावून घेतली, आत्ता घासली होती तीसुद्धा लावून घेतली. भांडी सगळी व्यवस्थित लावून घेतली जागेवर, जेणेकरून एक एक कामं माझी हलकी होतील. आणि स्वयंपाक जो आहे तर ते मगाशी म्हणल्याप्रमाणे सगळा सकाळचा होता. सकाळी म्हटलं तर दुपारी करते संडेच्या दिवशी. तर चहा बनवायला घेतला, असू दे म्हटलं आता मुलं येतील तेव्हा येतील, आणि चहा ठेवला. आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. चहा बनवून चहा घेतला. तर सगळी कामं आवरून घेतली, जेवणं वगैरे झाली. त्यानंतरनं ब्लीच फेशियल केलं मी, त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला येईलच लवकर. आणि आता मला ना उद्या सकाळी केसाला मेहंदी लावून केस कटिंगसाठी जायचं आहे म्हणताना म्हटलं आता चला केसांना मेहंदी लावून घ्यावीत, होती मेहंदी पण. आता इथे ना मी सगळ्यात आधी कॉफी दोन चमचे छान उकळून घेतली, थंड करून घेतली आणि त्याच्यामध्ये खोबरेल तेल घातलेलं आहे दोन तीन चमचे, एका लिंबाचा पूर्ण रस घेतलेला आहे आणि दही घालायचं एक तीन चार चमचे छान असं. आता मी तीन पाऊच घेणार आहे मेहंदीचे, त्यामुळे तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे घालू शकताय.
याच्यामध्ये ना व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल असेल तर ते सुद्धा तुम्ही एक दोन ॲड करू शकताय आणि अंड्याचा पांढरा भाग. तर आता माझ्याकडे व्हिटॅमिन ईचं कॅप्सूल आणि अंड्याचा पांढरा भाग हे दोन्हीही नव्हतं, तर मी अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये मेहंदीचे एक एक पाऊच फोडून टाकलेले आहेत मी. आणि मेहंदी कशी केसाला अप्लाय करायची आणि कशी भिजवायची ह्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे, त्याची लिंक झाली तर मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन किंवा मग कमेंट बॉक्समध्ये देईन, दोन्हीकडे पण देईन, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करू शकताय. तर ही मेहंदी जी आहे तर ती मी सकाळी लावणार होते आणि दुपारी मला साडेबारा वाजता पार्लरला जायचं आहे, तर ते त्याच्या आधी ना माझ्या मेहंदीचं जे आहे ना लावून पण होईल आणि त्याचे म्हणजे दोन तास तरी केसाला राहील अशा पद्धतीने मला सकाळ सकाळी लवकर उठल्यावर बरोबर ही मेहंदी लावायची होती, त्यामुळे आता भिजवून घेतली मी मेहंदी. तर व्हिडिओ ना खूप मोठा करण्यापेक्षा म्हटलं चला म्हटलं, बऱ्याचदा काय होतं ना काय काय कामं जी करतोय ना आपण ते सगळे शेअर करणं होत नाही. आता माझे पण बरेच कामं जी आहेत तर ती दाखवलेली नाही आहेत मी, पण केलेली असतात बरेच कामं. आता तर प्रत्येक गृहिणीला माहिती आहे तुम्हाला की एवढंच काम नसतं आपल्याला. आता स्टिचिंगचे वगैरे व्हिडिओ आहेत माझे, ते पण मी करेन नक्की तुम्हाला, ते पण बघा तुम्ही नक्की. इथून पुढे ना आपले ब्लॉग जे आहेत ते व्यवस्थित येतील आणि कंटिन्यूली येतील, एखाद्या दिवशी गॅप पडेल, बाकी अदरवाईज कंटिन्यू येतील. तर बघा अशा पद्धतीने मेहंदी भिजवताना नेहमी ना काटा चमच्याचा उपयोग करायचा, म्हणजे कसं होतं ना मेहंदीची एकतर गाठी फुटतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला जास्त असं चिकटत नाही बघा मेहंदीचं. कॉफीचं जे प्रमाण जे आहे तर ते तुम्हाला थोडं थोडं दोन तीन वेळा घालू शकताय तुम्ही, कारण की एकदम पातळ झालं ना त्यात पुन्हा मेहंदी ॲड करायला असते नसते. अशा पद्धतीने मी दोन बॅचमध्ये घालत असते कॉफी आणि छान अशी मिक्स करून अर्धवट गाठे असल्या तरी चालतील, त्या ठेवायच्या तशाच. रात्रभर भिजते मेहंदी आणि मुरते छान, त्यामुळे सकाळ सकाळी याच्या गाठी सगळ्या रे फुटतात. तर चला व्हिडिओ खूप मोठा होत आहे, इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन दिसते त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओ जर टाकला तर तुम्हाला सगळ्यात आधी लवकर मिळेल त्याचे नोटिफिकेशन.
नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की बघा, ब्लीच फेशियल कसं करायचं पार्लरसारखं हे शेअर करत आहे. तर असो, चला इथेच निरोप घेते तुमचा, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत.